बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग सोळावा. तिकडे वस्तीवरच्या लोकांनी भैरवला घेरावच घातला, प्रश्नांचा भडीमार केला. पाटलाच्या खुर्चीला खुर्ची लावून बसलेला भैरव त्यांना आपला वाटला नव्हता, तर तो पाटलाची खुशामत करणारा धोकेबाज वाटला होता. त्याचा जाब विचारण्यासाठीच भैरव वस्तीवर गेल्याबरोबर त्यांनी त्याला गाठलं होतं. त्याला पहिलाच प्रश्न विचारला, तू आमचा काय त्यांचा रे? पाटलाची शिपूट कशापायी उचलून धरत होतास? त्यानं काय तुला इकत घेतलाय वई, काय पाळलंय? अरे काय हे, भैरव म्हणाला, पण त्याला पुढं बोलूच दिलं नाही. म्या म्हणतो, दुसऱ्यानं विचारलं, पाटील सरपंच कशाला व्हायला पाहिजे रे तुला? पाटील कीनं दिवं लावलं तेवढं पुरं झालं नाही वई, पुन्हा सरपंच करून हातात काकडा कशा पायी द्यायलास त्याच्या? खुर्चीला खुर्ची लावून बसलास म्हणून काय वस्ती विसरलास वई? पाटील आहे त्यो पाटील, कडूबे ना, कवा तुझा काटा काढल हे तुला कळायचं सुद्धा नाही. तवा जरा विचार न वाग. माझं ऐका जरा, ऐका. भैरवनं सगळ्यांना शांत केलं. शांत व्हा, शांत व्हा, जरा शांत व्हा आणि ऐका माझं. तो म्हणाला, तुम्ही बऱ्यापैकी सगळे माझ्यापेक्षा मोठे आहात, वडीलधारी माणसं आहात, मला बोलण्याचा तुमचा हक्क आहे. तुम्ही मला काहीही बोलू शकता, पण माझ्यावर विश्वास ठेवा. मी मी तुमचाच आहे आणि शेवटपर्यंत तुमचाच राहीन. माझ्यावर विश्वास आहे की नाही तुमचा? आहे की नाही कोण म्हणतंय, पण तुझं बोलणं काय आम्हाला पटलेलं नाही. उद्या त्योच सरपंच म्हणून आपल्या बोकांडीला बसला म्हणजे तसं कसं होईल? भैरवनं विचारलं. मतदान तर तुम्हीच करणार आहे ना मग? कुणाला निवडून द्यायचं हे तुम्ही ठरवणार. आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीला आपल्यातली पण उमेदवार उभी राहणारच आहेत की. ते खरं आहे, पण आमच्यापेक्षा गावकऱ्यांची संख्या जास्त आहे. समज आपली चार माणसं उभी राहिली आणि त्यांची चार माणसं उभी राहिली तर ती लोकं आपल्या लोकातला, आपल्या भावकीतला सोडून आपल्याला मतं कशापायी देतील? एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही वई?
चार बुकं शिकल्याला गडी तू, तूच असं करायला लागलास तर त्यात आमचीच वाट लागायची नाही का पुण्यांदा? तसं काही होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. विश्वास नसेल तर तुम्हाला काय करायचं ते करा, मी पुन्हा यात भाग घेणार नाही. मग आम्हाला काय कळतंय त्यात, तू म्हणशील तसं. पण पाटील सरपंच तेवढा व्हायला नको, एवढं ध्यानात ठेव. तात्या, असं उघड उघड बोलायचं नाही आता. नुसतं भिंतीलाच नाही तर वाऱ्याला पण कान असतात आता. वारा सुद्धा इकडची बातमी तिकडे नेऊन सांगतो. कुणाच्या ना कुणाच्या तोंडातनं ते तिथंपर्यंत जाऊन पोचतेच. आता आपल्याला जपून बोलायला पाहिजे, प्रत्येक पाऊल जपून टाकायला पाहिजे. या कानाचा त्या कानाला पत्ता लागायला नको. उघड उघड काही बोलायचंच नाही. जे बोलायचं ते मतदानातच बोलायचं. काय बोलायचं आहे ते तुमचं मतच बोलू दे, तुम्ही काही बोलूच नका. समजलं? माझ्यावर विश्वास असेल तर तर सांगतो तसं वागा. आहे ना विश्वास? आता थांबूया भैरव दादा, राघव म्हणाला. शब्दानं शब्द वाढत जाईल, त्यापेक्षा आता थांबलेलंच बरं. ठीक आहे, तू सांग आता सगळ्यांना, जाऊ देत आपापल्या घरी. आता चर्चा थांबवूया, राघव सगळ्यांना उद्देशून म्हणाला. भैरव म्हणाला तेवढं लक्षात ठेवूया. चला आता आपापल्या कामाला लागा. एकच लक्षात ठेवायचं, कुणासमोर काही बोलायचं नाही. ठीक? बरं बाबा, नाही बोलत, म्हणत सगळे आपापल्या घरी गेले. वस्तीचा धम्म हॉल रिकामा झाला. तरी तरी हरितात्या थांबलेलेच. तात्या चला आता, भैरव म्हणाला. सगळे गेले, तुम्ही पण जावा. जातो, पण मला काही शंका आहेत, तेवढ्या विचारतो. विचारू नव? बोला तात्या, कसल्या शंका? तू म्हणालास मत द्यायचं आपल्या हातात आहे, काय करायचं ते मतच करील, हे पटलं. पण मला सांग, मत देणारी माणसं त्यांचीच जास्त असल्यावर निवडून त्यांचीच माणसं येणार, मग आपली कशी येणार? होय तात्या, खरं आहे तुमचं, पण आपली दोन चार तरी येतीलच की निवडून. पण त्यांची बी चार पाच येतीलच की, ती तर येणारच. मग सरपंच पाटीलच होणार की? नाही होणार. ते कसं काय? जरा मला समजून सांग बरं.
हे बघ तात्या, भैरूनं त्याला समजावून सांगितलं. त्यांची दहा पंधरा माणसं निवडणुकीला उभी राहिली तर गाववाल्यांच्या मतांची विभागणी होणार. कुणा एकट्याला मतं पडणार नाहीत. कोण कुणाला कोण कुणाला कोण कुणाला मत देणार, म्हणजेच मतं पत्त्यांच्या खेळात पानं वाटल्यासारखी वाटली जाणार. पण इथं पत्त्यांच्या पानासारखी सगळ्यांकडंच सारखीच मतं असणार नाहीत, कमी जास्ती असणार. असणार की नाही? आणि आपल्यापैकी तर त्यांना एकही मत कोणी देणार नाही, बरोबर? बरोबर. मग पुढे पुढं सगळीच मतं विभागून पडल्यामुळं पाटलाला पण जास्त मतं पडणारच नाहीत. कदाचित पाटील निवडणूक हरेल सुद्धा, पडेल सुद्धा. लोक पाडतील त्याला, पाडतील सुद्धा. पाटलाचा राग करणारी कमी माणसं नाहीत गावात. कुणी कुणी दुखावलेलं आहेच की, ते बरोबर डाव साधतील. ही सगळी भविष्यवाणी झाली रे, हरितात्या म्हणाला. असं होईलच असं नाही. म्या काय म्हणतोय, त्या परीस तूच का उभा राहत नाही निवडणुकीला? तुला मानणारी लोक गावात बी आहेत, आम्ही तर तुझ्याच पाठीशी. तेव्हा तू राहा निवडणुकीला आणि सरपंच बी तूच हो, म्हणजे आपल्याला चांगले दिस येतील. बरोबर आहे तात्या, पण चांगले दिवस सगळ्यांनाच यायला हवेत. फक्त आपल्यासाठी किंवा फक्त गाववाल्यांसाठी नाही, तर सगळ्यांसाठीच चांगले दिवस यायला पाहिजेत. अन्याय कुणावरही व्हायला नको. मग हे तूच चांगलं करशील. मी सांगतो, तू तू राहा निवडणुकीला. नाही तात्या, मी राहणार नाही इलेक्शनला. पण का का राहणार नाहीस? मला बाहेर राहूनच काम करायचं आहे. बाहेर असल्यावर चुकेल त्याच्याकडे बोट दाखवून बोंब मारायला येतंय, तसं आत असल्यावर येत नाही. ते कसं काय? हरितात्यानं निरागसपणे विचारलं. जो चुकतोय त्याला चुकलं म्हणायला भ्या कसली? दावायचं बोट करून तुझं चुकतंय म्हणून. आजपर्यंत आपण कधी पाटलाच्या चुका त्याला सांगितल्या? सांगून काय उपयोग, त्याच्याच हातात सगळं होतं. आणि आणि आपल्या तोंडाला कुलूप, चाव्या पाटलाच्या कडदुऱ्याला. असंच होतं ना गावात? होय, आता पण असंच असणार आहे. म्हणून मला राजकारणात पडायचं नाही, सत्तेत जायचं नाही कुठल्या, पण बाहेरून दबाव आणू शकतो मी.
ते कसं काय? तात्या, खासदार आमदारांजवळ वट आहे माझा. सगळ्या पक्षांच्या लोकांना मी मदत करतो, त्यांची कामं करतो, सगळ्यांचं सूत जमिवतो. अशी माणसं पण त्यांना हवीच असतात. असा मी कामाचा माणूस आहे. वरनं मुसकी आवळल्या की गावातली पानं आपोआप हलत्यात. जाऊ दे बाबा, ते सगळं माझ्या डोसक्यावरनं चाललंय हे. पण एक मात्र कर, पाटील तेवढा सरपंच व्हायला नको बघ, तेवढं कर. ते माझ्या हातात नाही, ते मत देणाऱ्यांच्याच हातात आहे. पण मला वाटतंय लोक पाडतील सरपंचाला, आपोआपच काटा निघेल. असं होईल. इथे काहीही होऊ शकतं तात्या. त्यातूनही पाटील निवडून आला तरी सरपंच पाटीलच होईल असं नाही. मला तर खात्री आहे पाटील सरपंच होणारच नाही. निवडून आलेले लोक पाटलाला सरपंच होऊच देणार नाहीत. ते कसं काय? हे बघ तात्या, पाटील कसा माणूस आहे हे सगळ्या गावाला माहीत आहे. किती लोकांना पाटलानं त्रास दिला आहे, किती लोकांना लुबाडलंय, किती लोकांच्या जमिनी आपल्या नावावर करून घेतल्यात, किती लोकांना फसवलंय, सावकारीतून किती लोकांना रस्त्यावर आणलंय, हे सगळं गाव जाणतं. जाणतं की नाही? मग मला सांग, ही लोक दात खाऊन असतीलच की नाही पाटलावर? ते पाटलाला निवडून कशाला देतील? पुन्हा आपल्या मानगुटीवर बसायला? आणि समज पाटील त्यातूनही आला तरी बाकी निवडून आलेले लोक ठरवणार सरपंच कुणाला करायचं ते. तवा तर निवडून आलेले सदस्य पायातला काटा काढून टाकावा किंवा रस्त्यावरची घाण बाजूला सारावी तसं त्याला बाजूला सारतील. वर्षानुवर्ष अन्याय सहन केलेले लोक आलेली संधी फुकट घालवणार नाहीत याचा मला विश्वास आहे. पुन्हा म्हणून पाटलाच्या हातात सत्ता जाणार नाही, पाटील सरपंच होणार नाही. तू म्हणतोस ते बरोबर आहे, तरी बी पाटील सरपंच झालास तर? हरिता त्या भैरवला जळूसारखा चिकडला होता, सोडतच नव्हता. तरी भैरव न चिडता त्याचं समाधान करीत होता. तो म्हणाला, समज पाटील सरपंच झाला तरी काही बिघडणार नाही, कारण गावाचं कुठलंही काम सरपंचाच्या एकट्याच्या मर्जीनं होणार नाही, तर निवडून आलेल्या सदस्यांच्या बहुमतावर होणार. तवा पाटलाची भीती मनातून काढून टाक. बरं बाबा, हरिता त्या समाधानानं म्हणाला, कसं पायात बळ आल्यासारखं वाटायला लागलंय बघ. पायातच नव्हे, आता मनगटातही बळ येईल तात्या. फक्त आपण हिंमत सोडायची नाही, लढायचं, हिमतीनं लढायचं.
हरितात्या समाधानानं निघून गेला. आता आपल्या वस्तीवरचा अंधार हटेल आणि आपल्याला बी गाववाल्यांसारखं ताट मानानं जगता येईल असा विश्वास त्याच्या मनात निर्माण झाला. भैरव मनात म्हणाला, आत्ता खरी लढाई आहे आणि ती जिंकायलाच हवी. आता पाटलकी संपली की झालं. पुन्हा पाटलाची लुडबुड नको, ती संपवायलाच हवी. पण त्याआधी पुतळ्यांचं बघायला हवं. तवा तापलाय तोपर्यंतच भाकऱ्या भाजून घ्यायला हव्यात. एकदा निवडणूक झाली की संपलं. पीर पडल्यासारखं, गणपती बुडवल्यासारखं सगळं शांत होणार. मग पुतळ्यांचा विषय कोण काढणार? बोलाची कढी बोलाचाच भात, ओठातून पोटात, शांत. पाटील पडला तर प्रश्नच नाही, पुतळ्यांचा विषय बंद. आणि पाटील जर निवडून आला तर पुन्हा आपल्याच मर्जीनं वागणार, आपल्याच गुरमीनं जगणार. पुतळे बसवण्याचा विषयसुद्धा तो काढू देणार नाही. तेव्हा पुतळ्यांचं काम इलेक्शनच्या आधी व्हायलाच पाहिजे आणि पाटलाच्या हातूनच नारळ फोडून पुतळ्यांचं अनावरण करायला पाहिजे. निवडणुकीचा नारळ पण तिथंच फोडायला लावायचा आपण. घास म्हणायचं ना पुतळ्यांसमोर, फोड नारळ, पड पाया. लोक लाजे खातर तरी का होईना त्याला पुतळ्यांसमोर हात जोडावंच लागणार. भैरवला समाधान वाटलं. डोळ्यांतून पाणी आलं. कांबळे गुरुजी, सीताबाई, किसन, कॉम्रेड आणि भगवानरावांना त्याने मनोमन नमस्कार केला. तुमचं बलिदान फुकट जाऊ देणार नाही म्हणून जणू त्याने शपथ घेतली आणि मग तो कामाला लागला. थोडंफार मूर्ती घडवता येणाऱ्या पात्रवटांच्या शोधात लागला. मोठा कलाकार नसेना का, पण माणसाचा आकार तरी यायला हवा. असा पात्रवट शोधण्यासाठी त्याने एक टीमच तयार केली. गावोगावी फिरून चौकशा करून जिथं जिथं असे पात्रवट मिळण्याची शक्यता आहे तिथं तिथं जाऊन त्याच्या टीमनं दोन तरुण पात्रवटांना शोधून काढलं, आपल्याबरोबर आणलं. भैरवनं त्या दोघांना पाच पुतळे करण्यासंबंधीची सगळी माहिती दिली. त्या दोघांना समजेल असं समजावून सांगितलं की डोकीवर पदर, कपाळावर कुंकवाचा टिळा आणि डोळ्यात तेज असणाऱ्या बाईचा एक पुतळा करायचा, त्याच्याखाली सीताबाई वडर नाव कोरायचं असं सांगितलं. पात्रवटानं विचारलं, सीताबाई पुढं काय लिवायचं, म्हणजे कुणाचं नाव कोरायचं?
कुणाचंही नाही. भैरवनं तिच्या नवऱ्याचं नाव सांगायचं टाळलं, अगदी हेतू पुरस्सर टाळलं. एकतर तिच्या कर्तृत्वाशी त्याचा संबंध नव्हता, दुसरं म्हणजे पुढं कधी तुकाराम कोण, काय करत होता, त्याचा का पुतळा नाही वगैरे प्रश्नाचं मूळ तिच्या आणि पराडकरच्या संबंधापर्यंत जाऊ नये असं त्याला वाटलं. त्याचं मन म्हणालंही की त्या संबंधात तिला काही गैर वाटत नव्हतं. तर तुला का वाटतं? हो दे की चर्चा, त्यामुळे पुढच्या स्त्रियांच्या विचारांची दिशा बदलेल. पण त्यानं स्वतःला समजावलं, नाही, सीताबाईच्या चारित्र्यावर बोट न ठेवता तिच्या कामाची चर्चा करावी लोकांनी, स्वतंत्र विचारांची करावी. हा सगळा विचार करूनच भैरवनं सांगितलं, सीताबाईच्या पुढंही नाही आणि मागेही सौ वगैरे काही लिहायचं नाही, फक्त सीताबाई वडर असंच लिहायचं. बाकीचे चार पुतळे पुरुषांचे करायचे हे सांगताना त्यानं वर्णन करून सांगितलं की एका पुतळ्याचं नाक पसरट करायचं, गालाचे हाडं वर आणायची, त्याच्याखाली किसन लोहार कोरायचं, टक्कल पडलेला उभ्या चेहऱ्याचा सणसणीत लांबट नाकाचा पुतळा कांबळे गुरुजींचा, दाढीची खुटवर मिशा, डोकीवरचे केस भरपूर पण विस्कटलेले, अशा पुतळ्याखाली कॉम्रेड देसाई असं लिहायचं. आणि विंचरलेले केस, गोल गुबगुबीत चेहरा आणि डोळ्यावर चष्मा असलेला पुतळा भगवानराव असं लिहायचं त्या पुतळ्याखाली. प्रत्येक पुतळ्याचं वर्णन सांगून पुन्हा ते वर्णन आणि त्या त्या पुतळ्याखाली कोरण्यासाठी लिहायची नावं व्यवस्थित एका कागदावर लिहून त्यानं तो कागद पात्रवटाच्या हातात दिला. म्हणाला, रात्रंदिवस काम करा, पण आठ दिवसात पुतळे तयार झाले पाहिजेत. असं सांगून आगाऊ रक्कमही त्याने ॲडव्हान्स म्हणून दिली. दोन्ही पात्रवट कामाला लागले. अदनं मधनं जाऊन भैरव काम बघायचा, सांगायचा, असं नको असं, कांबळे गुरुजींचं नाक सरळ होतं, नीट बाण मारल्यासारखं होतं, हनवटी लांबट कर, डोळे बटबटीत झालेत भगवानरावांचे, ते व्यवस्थित कर, सीताबाईच्या कपाळावरचा टिळा चांगला ठसठशीत दिसायला पाहिजे वगैरे दुरुस्त्या सांगायचा. पुतळ्याखालची नावं बरोबर आहेत की नाही बघायचा. अवघ्या आठ दिवसात छातीपासून वरचं धड आणि स्पष्ट चेहरा दाखवणारे पाचही पुतळे तयार झाले. अपेक्षेपेक्षा चांगले पुतळे रामा आणि शिवा या दोघा कलाकार भावांनी बनवून दिले.
जमिनीत रोवण्यासाठी प्रत्येक पुतळ्याच्या धडाखाली फूट दोन फूट उंचीचा उभा ओबडधोबड दगडही त्यांनी ठेवला होता, ज्यामुळे पुतळे जमिनीत घट्टपणे रोवले जातील. सहजासहजी ते कुणाला काढता येणार नाहीत. एका बैलगाडीतून पाचही पुतळे आणून भैरवनं ते एका रात्री गावाबाहेरच्या मोठ्या चौकात आणून उतरवले. ठरल्याप्रमाणे वस्तीवरचे काही लोक तिथं येऊन राहिलेलेच होते. प्रत्येकाच्या हातात खोरं, टिकाव वगैरे साहित्य होतं. रातोरात खडे खोदून पाचही खड्ड्यात पुतळ्याखालचे दगड रोवून खड्डे भरून घेतले. खडे घालून चेचून माती टाकून जमीन सपाट केली. प्रत्येक पुतळ्याखाली दोन एक फूट उभा दगड असल्यामुळं फुटभर दगड जमीन पुरल्यावरही फुटभर दगडावर असले पुतळे चांगले वाटत होते. भैरवला समाधान वाटलं पुतळं बघून. सगळं मनासारखं झालं होतं. रातोरात पुतळे बसवल्यानंतर दुसऱ्या दिवशी भैरव पाटलांकडे गेला. पाटील चावडीतच असल्याचं समजताच बरं झालं असं भैरव मनातच म्हणाला. सगळे एकाच जागी सापडतील आता, कुणाला शोधत बसायची गरजच नाही. भैरव चावडीत गेला, पण त्याआधीच पुतळ्यांची बातमी चावडीत पोचली होती. लोक गंभीर होते, आपापसात बोलत होते. पाटील चिंताग्रस्त दिसत होता. भैरवला आलेलं बघताच पाटील म्हणाले, या भैरवराव, कसली बातमी आणलासा? कसली बातमी? अहो चौकात पुतळं उगविल्यात म्हण. तुम्हाला समजलं तर? न समजाय काय झालं? गावात कुणी जोरात पादलं तरी आमच्या कानावर येतंय ते. मग एका रात्रीत पाच पुतळं बसविल्याला आम्हाला कळणार नाही वई? कळालं ते बरंच झालं. त्यात झाकून ठेवण्याचा लपवण्याचा प्रश्नच नाही. चला चला, तुम्हाला बोलवायला चालू आहे मी, चला. एवढी घाई कसली, जाऊ की सावकाशीनं. असं कसं, पुतळे वाट बघायला चला. बघा तरी पुतळे कसे झालेत, गावठी पात्रवटाने केलेत, बघा जमलेत काय. सगळे चौकात आले म्हणजे भैरवनं सगळ्यांना पुढं घालून आणलंच. बघा बरं कसे झालेत पुतळे. ढुंगणात घालून घे पुतळं. पाटलाच्या जिभेवर आलं, पण थुंकी गिळावी तसे शब्द त्याने गिळून टाकले. विचारलं, पुतळं तयार झालं सुद्धा एवढ्यात? होय, झालं तयार. मग मुसलमानाच्या बायकावानी बुरक्यात काला पिलायचा पुतळं?
भैरवच्या मित्रांनी पुतळ्यांभोवती कापड गुंडाळून पुतळे झाकून ठेवले होते. ते बघून अरे वाह म्हणतच म्हणून भैरव मित्रांकडे बघून हसला आणि पाटलांना म्हणाला, पुतळे लपवले नाहीत, झाकून ठेवलेत. तुमच्याच हातानं कापड काढून पुतळ्याचं अनावरण करायचं आहे. चला, पुतळे वाट बघतायत प्रगट होण्याची. बघता बघता पाच पन्नास माणसं जमली. आश्चर्यानं बघायला लागली. काय चाललंय हे त्यांना समजत नव्हतं. फडक्याखाली काय लपवलं हे बघण्याची उत्सुकता लागली होती. लोक जमतच होते. गर्दी वाढायला लागली. चला पाटील, पुतळ्यांचं अनावरण करा. म्हणजे नेमकं काय करायचं? पाटलांना समजेना. ते इकडं तिकडं बघायला लागले. एवढ्यात भैरव म्हणाला, पुतळ्यावरचं कापड काढून पुतळ्यांना मोकळं करा. पाटलांनी पहिल्याच पुतळ्यावरचं कापड ओढून काढलं तर आत बाईचा पुतळा. ठसठशीत चेहरा, डोकीवर पदर, तेज नजर, नजरेतला करारीपणा, गळ्यातलं मंगळसूत्र आणि कपाळावरचं रुपयाच्या आकाराएवढं कुंकू. पाटील बघतच राहिले. हा सीताबाईचा पुतळा. तळपायाची आग मस्तकात गेली, पण काही बोलता येईना. आपला कोणी गळा आवळल्यासारखं वाटायला लागलं. पाटलांच्या घशाला कोरड पडली. दुसऱ्या पुतळ्यावरचं कापड काढा पाटील. पाटलांनी कापड ओढून काढलं. कांबळे गुरुजींचा पुतळा. तिसरा पुतळा किसन लोहार, पुढं चौथा भगवानराव आणि पाचवा कॉम्रेड. प्रत्येक पुतळ्याचं अनावरण करता करता पाटलाचा राग वाढत गेला. संताप संताप झाला. जोरात ओरडून भैरवच्या कानाखाली जाळ काढावा असं वाटलं, पण पाटील काहीच करू शकले नाहीत. त्यांना आपला पण पुतळाच झाल्यासारखं वाटलं. एवढ्यात भैरवच्या मित्रानं पाटलांच्या हातात नारळ दिला. दुसऱ्या मित्रानं उदबत्तीच्या पुड्यातल्या सगळ्या उदबत्त्या काढून पेटवून त्या पाटलांच्या हातात दिल्या. पाटील, फोडा नारळ, कुणीतरी म्हणालं. आधी उदबत्तीनं ओवाळून उदबत्त्या जमिनीत खोचा. आणखीन एक सल्ला कानावर पडला. पाटलाला वेड लागल्यासारखं झालं. तशाच अवस्थेत त्यांनी उदबत्त्या पुतळ्यांभोवती गरागरा फिरवून जमिनीवरच्या ओलीत खोचल्या. नारळ तर एवढ्या जोरात आपटला की नारळाचे तुकडे तुकडे झाले. लोकांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्या पाटलांच्या मेंदूत जाऊन बसल्या. भैरवच्या मित्रांनी मग जमलेल्या लोकांमधल्याच एका एकाला बोलवून प्रत्येक पुतळ्यासमोर नारळ फोडायला लावले. पाच वेळा टाळ्यांचा आवाज घुमला.
धन्यवाद पाटील. नारळ वाढवून तुम्ही पुतळ्याचं अनावरण केलं, योग्य व्यक्तीच्या हस्ते हे झालं, ते बरं झालं, भैरव म्हणाला. तसं पाटील चमकलेच. भैरवकडे त्यांनी पाहिलं. भैरव पुतळ्यांकडे एकटक पाहत राहिला होता. मनात म्हणत होता, गाव तुमचं आहे गुरुजी, किसा तात्या, मी विसरणार नाही तुम्हाला. सीता काकू, आईच्या मायेनं गावावर लक्ष ठेव, कुणाची नजर पडू देऊ नको गावावर. आणि भगवानराव, कॉम्रेड काका, तुमच्या पायावर तर डोकंच ठेवायला पाहिजे. ना जातीचं ना पातीचं, ना पै ना पाहुणं, तरी तुम्ही वस्तीसाठी जीव पणाला लावलात. गाव तुम्हाला विसरणार नाही. तुम्ही गावाचा इतिहास आहात. लक्ष ठेवा गावावर. झालं ना मग, जावावं का आता? पाटलाने विचारताच भैरव दचकलाच. पुतळ्यातून त्यानं स्वतःला बाजूला केलं आणि सगळ्यांकडे पाहत म्हणाला, आजपासून हा पुतळ्यांचा चौक, पुतळा चौक असं या चौकाचं नाव. कसं वाटतंय नाव? भैरवनं विचारलं आणि जमावानं टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. भैरवनं मग पाचही पुतळ्यांना नमस्कार केला. पाटील आणि त्यांच्या जवळच्या माणसांनी हात जोडून पुतळ्यांना नमस्कार केला. म्हणजे त्यांना तो करावाच लागला. भैरव्या, तुला बघूनच घेतो आता, कवा तरी तावडीत सापडशीलच की, पाटील जळपळतच आपल्या मनात म्हणाले. ह्या दीड दमडीच्या माणसांसमोर मला वाकिवलाच, आता बघच तू, हितच ह्या पुतळ्या मोहरच तुझा बळी देतो की नाही ते बघ. समजतोस काय स्वतःला? गावाचा पाटील आहे मी, पाटील. सोडणार नाही तुला. शेवटी जातीवर गेलासच कुत्र्या. चला पाटील, भैरव म्हणाला. चला चला आता. सगळे निघून गेले. पुतळे निवांत निश्चिंत गावच्या तोंडावर स्वागतासाठी उभे, तसे निरोपासाठीही उभे. ग्रामपंचायतीच्या पहिल्या इलेक्शनला राहिलेल्या सगळ्याच उमेदवारांनी मग आपल्या प्रचाराचा नारळ चौकात पुतळ्यांसमोरच फोडला आणि पुतळा चौक कामाचा झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.